नागपूरच्या वाडी परिसरात एका अनोख्या एटीएम फसवणुकीचा पर्दाफाश झाला आहे. अॅल्युमिनियम पट्टी लावून पैसे अडकवण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन आरोपींना वाडी पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून मोठा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या संपूर्ण घटनेचा अहवाल पाहूया आमच्या खास रिपोर्टमध्ये.
ही घटना घडली आहे नागपूरच्या वाडी परिसरातील खडगाव रोडवरील ॲक्सिस बँकच्या एटीएममध्ये. पोलिसांना मिळालेल्या माहितीवरनं तपास सुरू झाला आणि सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केल्यानंतर आरोपींच्या संशयास्पद हालचाली आढळल्यात. आरोपींनी एटीएम मशीनच्या कॅश डिस्पेन्सरला ॲल्युमिनियम पट्टी लावून ग्राहकांचे पैसे अडकविण्याचा प्रयत्न केला होता. पोलिसांनी चौकशी दरम्यान पल्सर बाईकवर संशयित हालचाल करणाऱ्या दोघांना ताब्यात घेतले. कसून तपास केल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्याकडून सत्तर हजार सातशे किमतीचा मुद्देमाल, मोबाईल, एटीएम कार्ड्स आणि पल्सर बाईक जप्त करण्यात आली आहे. सध्या आरोपी पोलीस कोठडीत असून पुढील तपास सुरू आहे.
नागपूर पोलिसांनी ही फसवणूक वेळीच उघडकीस आणली असून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. तुम्ही एटीएम वापरत असताना कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास त्वरित पोलिसांशी संपर्क करावा. अशाच महत्त्वाच्या घडामोडीसाठी बघत रहा सिटी न्यूज.